नमस्कार. जेवण काय बनवायचं हे विचारण्यासाठी सायली ही पूर्णाआजी आणि कल्पनाला विचारायला येते. तेव्हा कल्पना म्हणते, ए बाई, तुला काय बनवायचं आहे ते बनव, पण प्लीज मुद्दाम माझ्याशी बोलण्याचा प्रयत्न करू नकोस. तेव्हा पूर्णाआजी नाकतोंड मुरडत सायलीला म्हणतात, मी ना माझ्या लाडक्या नात सुनेच्या हातचा शिराच खाणार आहे, त्यामुळे मला काही नाही बनवलंस ना तरी चालेल, मी तेवढंच खाणार आहे पोटभर. असं मोठ्या तोऱ्यात दोघेही बोलतात आणि बिचारी सायली निघून जाते आणि ती सगळं जेवण बनवते. आणि आता सर्वच जण जेवायला बसतात. पूर्णा आजीसुद्धा आलेल्या असतात. त्यांना असं वाटतं आता माझ्या नातसुनेने म्हणजे प्रियाने छानपैकी साजूक तुपातला ड्रायफ्रूट्स घातलेला सगळा शिरा बनवला असेल आणि आता मी तो खाणार, अशा आशेने त्या बसलेल्या असतात. सगळ्यांना सायली जेवायला वाढते, पण पूर्णा आजीच्या समोर अजून ताटच आलेलं नसतं, कारण प्रिया घरातच नसते. प्रिया ही इकडे महिपत आणि नागराजला भेटायला आलेली असते आणि इकडे येऊन ती एन्जॉय करत असते, कारण महिपतला आता वकील भेटलेली असते म्हणून. तर आता कल्पना म्हणते, पूर्णा आई अजून तुम्हाला शिरा वाढला नाही, तन्वी कुठे आहे? अश्विन तन्वी कुठे आहे, दिसत नाही आणि तिने शिरासुद्धा बनवला नाही वाटतं अजून. तेव्हा सायली म्हणते, नाही बनवला आहे, ती घरात नाही आहे. अश्विन कुठे गेली तन्वी, तुला सांगून नाही गेली? तेव्हा अश्विन म्हणतो, नाही मला नाही सांगून गेली. आता मात्र पूर्णाआजी आणि कल्पनाला तन्वीचा खूप राग येतो. पूर्णाआजी म्हणते, म्हणजे म्हणजे मी आता उपाशी राहू का, मी काय खाऊ आता, मला शिराच हवा आहे, शिराशिवाय मी काही खाणार नाही. तर आता इकडे अचानक प्रियाला आठवतं की मला त्या म्हातारीसाठी शिरा बनवायचा होता आणि मी बनवलाच नाही आहे, म्हणून ती पटकन घाईघाईने इकडे यायला निघालेली असते. आता इकडे पूर्णाआजी जेवणाच्या ताटावरून उठतात, कारण त्यांना शिरा मिळालेला नसतो म्हणून, आणि त्या रूममध्ये येऊन बसतात. तेव्हा लगेच कल्पना तिथे येते आणि म्हणते, पूर्णाई असं करू नका, अहो काहीतरी खाऊन घ्या, असं उपाशी राहू नका, तुम्हाला तन्वी उद्या शिरा बनवून देईल, पण तुम्ही आज काहीतरी खाऊन घ्या. तेव्हा लगेच पूर्णाआजी म्हणतात, नाही मला शिरा हवाय म्हणजे शिरा हवाय. आता सायलीला वाईट वाटतं की पूर्णाआजी उपाशी राहणार, म्हणून ती पटकन लगेच साजूक तुपातला शिरा बनवते आणि पूर्णाआजींना घेऊन जात असते. तेवढ्यात ही भामटी प्रिया येते आणि सायलीला अडवते आणि म्हणते, थांब, कुठे निघालीस? मी पूर्णा आजीला शिरा बनवून घेऊन जाणार होती आणि तू का बनवलास? तेव्हा सायली म्हणते, अगं त्यांना कधीची भूक लागली आहे, तू होतीस कुठे? तू त्यांना शिरा बनवून मग निघून जायचं ना, तू न बनवता गेलीस, त्यांना आता किती त्रास होतोय, त्यांना किती भूक लागली आहे. तेव्हा प्रिया म्हणते, ठीक आहे ठीक आहे, ते मी बघेन, पण तू त्यांना शिरा तो नेऊन देऊ नकोस, मी नेऊन देणार. जर त्यांना कळलं ना तू बनवला आहेस, तुझ्या हातचा शिरा आहे, तर त्या खाणारच नाहीत. दे इकडे ती प्लेट. आणि लगेच ती प्लेट प्रिया सायलीच्या हातातून हिसकावून घेते आणि पूर्णाईंना नेऊन देते आणि म्हणते, पूर्णा आजी हा घे शिरा. आता मात्र पूर्णाआजींना शिरा बघून खूपच आनंद होतो आणि त्या पटापट पटापट सगळ्या शिरा खातात. आता त्या पहिला शिरा पहिलाच शिऱ्याचा घास खातात तेव्हाच ओळखतात की हा शिरा सायलीने बनवला आहे. एवढा छान स्वादिष्ट शिरा फक्त सायलीच बनवू शकते हे त्यांना माहीत असतं आणि तो पूर्ण शिरा संपवून टाकतात आणि नंतर म्हणतात, खूप छान बनवला होता सायलीने शिरा. आता प्रियाला मोठा धक्काच बसतो. प्रिया म्हणते, या म्हातारीने ओळखलं वाटतं सायलीने शिरा बनवला होता. आता सायली बाहेरून सगळं बघत असते. आता लगेच पूर्णाआजी सायलीला हाक मारतात आणि तिला एक छानसं गिफ्ट देतात आणि म्हणतात, खरंच खूप छान झाला होता शिरा. आता इथे प्रियाला चांगलीच फाट्यावर मारत पूर्णाआजीने सायलीचं भरभरून कौतुक केलेलं असतं. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.